काळ्या कलरचे कपडे आपण इतर कुठल्याही सणावाराला घालत नाही, पण संक्रांतीला मात्र हे आवर्जून घालत असतो, कारण बरंच धनी संक्रांतीला काळ्या कलरची साडी किंवा काळ्या कलरचे कपडेही घालत असतात. त्याच काळ्या कलरची साडीची रांगोळी डिझाईन मी इथं काढत आहे. आपल्याला जेवढ्या लांब सडक साडी काढायची तेवढी आपल्याला काळ्या कलर घालून घ्यायचे, जेवढी लांबी रुंदी पाहिजे असेल तेवढे. इथे मी काळा कलर घालून घेतला आहे खाली, त्याच्याच अवतीभोवती म्हणजे आपल्याला काठाची डिझाईन तयार करून घ्यायची. हळदी कलर घेतले आणि त्याच्याच अवतीभोवती हळदी कलर घालून घेतले, म्हणजे त्याला बॉर्डर म्हणजे काठ तयार करून घेतले. त्याच्याच खाली आपल्याला पदराची डिझाईन तयार करून घ्यायची. तर पदरासाठी मी इथं केशरी कलरचा इथं उपयोग केला आहे. केशरी कलर किंवा लाल कलर जे कॉम्बिनेशन तुम्हाला आवडत असेल तशी डिझाईन तुम्ही कंप्लीट करा. तिथं पुन्हा आपल्याला काठ हा साडीचा कंप्लीट तयार करून घ्यायचे, म्हणजे साडीलाही आणि पदरालाही काठ हा पूर्ण व्यवस्थित आला पाहिजे. स्केचेसमध्ये नाही अगदी व्यवस्थित लाईन तयार करून घ्यायची. पदराच्याच खाली एक एक लाई सर्कल हाफ सर्कल तयार करून घ्यायचे, म्हणजे साखळी आपल्याला तिच्या साडीला गोंडे तयार करायचे. इथं हाफ सर्कलमध्ये साखळीची डिझाईन तयार करून घ्यायची. केशरी कलरनं एक एक डॉट ठेवून द्यायचा. पेन्सिलच्याच मदतीने थोडंसं लांब सडक ओढून असे गोंडे तयार करून घ्यायचे, म्हणजे पदराच्या खालची डिझाईन गोंड्यांची आपली तयार झाली. आता साडी पण आपली कंप्लीट झाली आणि साडीचा पदर आहे तिथे आपल्याला डिझाईन तयार करायची. आता आपण काळी साडी लावली, रांगोळी काढली, तिथं अवतीभोवती आपण जे काठ तयार केले ना तिथं आपल्याला बॉर्डर लाईन म्हणजे तिथं केशरी कलरची दोन लाईन ठेवून देते, एकीच्या साईडला आणि दुसऱ्या साईडला, म्हणजे जो काठ आहे साडीचा तो कंप्लीट होतो. तुम्हाला काठामध्ये मोराची डिझाईन किंवा एक एक डॉट किंवा दुसरी चेकची डिझाईन जर काढायची असेल तर तुम्ही तशीही डिझाईन त्यामध्ये तुम्ही काढू शकतात. पण मी अगदी साधी सिंपल काठ इथं ठेवणार आहे, फक्त केशरी कलरचा थोडंसं शेड घा लावणार आहे त्याला, म्हणजे शेड रांगोळी घालून घेणार आहे. अशी ही काठांची डिझाईन खूप सिंपल पद्धतीची चांगली दिसते, म्हणून मी थोडंसं शेड त्याला केशरी कलरचा रांगोळी घातली. अशी आपली काठांची डिझाईन आपली इथं तयार झाली. जिथं आपली साडी आहे तिथं आपल्याला हळदी कलरचा एक एक डॉट ठेवून द्यायचे, म्हणजे आपल्याला डॉलरची साडी इथं तयार करायची. जे साडीवर बुट्ट्या वगैरे असतात किंवा डॉट असतात असं असतात तशीच डिझाईन आपल्याला कंप्लीट करून घ्यायची. खूप उठूनही दिसते आणि छानही दिसते. प्रत्येकजण आवर्जून संक्रांतीला काळी साडी घालतो आणि तीच जर रांगोळी आपण बाहेर काढली तर किती सुंदर आणि छान दिसणार. आता पदरावर आपल्याला नथीची डिझाईन कंप्लीट करून घ्यायची. तुम्हाला नथ वगैरे काढायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट मोराची डिझाईन करू शकतात. पण आता संक्रांत आहे त्यामुळे हळदी कुंकू मोत्याचे दागिने उठून दिसतात किंवा छान वाटतात, तर म्हणून मी रांगोळीमध्ये थोडेसे दागिने आणि मंगळसूत्र काढून घेणार आहे. इथं आपल्याला नथ कंप्लीट करा करून घ्यायची. तुम्ही हवं त्या आकारामध्ये हवं ते डिझाईनची नथ तुम्ही काढू शकतात. अशी ही रांगोळी डिझाईनमध्ये खूप सुंदर दिसते. इथे मी नथ काढली आणि सगळ्यात शेवटी आपल्याला एक एक डॉट ठेवून नथीचा दांडा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्याच शेजारी आपल्याला मंगळसूत्राची डिझाईन तयार करून घ्यायची. मंगळसूत्र, बांगड्या, कानातले, नाकातले नथ वगैरे असे तुम्ही रांगोळी डिझाईन अशी साडीमध्ये काढू शकतात. अगदी झटपट होणारी हे, काहीही वेळ लागत नाही, फक्त साधी सिंपल. आता मी काळी साडी घेतली तर मग इतर कुठलाही साडीचा कलर घ्यायचा असेल तर मी कुठलाही कलर साडीमध्ये टाकू शकतात किंवा लाल कलर, पिवळा कलर किंवा असे काळा कलर, तुम्ही कुठलाही कलर किंवा तुम्ही जे स्वतः साडी घातलेली आहे त्या साडी साडीचा कलरसुद्धा तुम्ही रांगोळीमध्ये काढू शकतात. खूप छान दिसते आणि सध्या ट्रेंडिंगलाच आहे सध्या ही काळ्या काळ्या साडीची रांगोळी डिझाईन. इथं आपल्याला नथीच्या साईडला मंगळसूत्राची डिझाईन तयार करून घ्यायची. त्याच्याच खाली मोत्याच्या डांगळ्या बांगड्या म्हणजेच ग्रे कलरची सर्कल तयार करून घ्यायची आणि त्याच्याच अवतीभोवती व्हाईट कलरचा एक एक टिपका म्हणजे एक एक डॉट ठेवून द्यायचा आहेत. अशी आपली रांगोळीची डिझाईन इथं तयार होते. त्याच्या साईडला आपण हा साखर फुटाणे जे असतात त्याची वाटी तयार करायची. ब्राऊन कलर घेतला आहे, ब्राऊन कलरनं आपल्याला वाटी काढून घ्यायची आणि त्यावर एक एक टिपका ठेवून अशी साखर फुटाणे हे तयार करून घ्यायचे. किंवा तुम्ही ज्या एक रेडीमेड वाटी ठेवली तरी पण चालतं, पण रांगोळीमध्ये खूपच उठून दिसते. आता बांगड्याच्या खाली हळदी कुंकाची मी एक एक वाटी ठेवली आहे. तिथं साईडला आपल्याला साखर फुटाण्याची वाटी तयार कंप्लीट करून घ्यायची. ब्राऊन कलर घेतला आणि वर एक एक टिपका ठेवून द्यायचे. मस्त आपली साडीची पैठणी डिझाईन इथं तयार झाली. पैठणी तर म्हटलं तर नाही, कारण त्यावर मी मोर वगैरे काढले नाही, पण साडीची डिझाईन मात्र तेवढीच काढली. आणि तुम्हाला माझी रांगोळी आवडली आहे का तेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. कोणत्या भागातून बघता तेही मला सांगा. आता संक्रांती आहे आणि ही ट्रेंडिंगलाच आहे काळी साडी, म्हणून मी तर काळ्या साडीचीच रांगोळी डिझाईन काढली आणि त्यावर मोत्याचे दागिने काढलेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन एका क्रिएटिव्ह आर्ट्समध्ये. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच छान छान रांगोळ्या पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. ही झाली आजची आपली रांगोळी डिझाईन. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.